मला असं वाटतं की ही खूपच महत्त्वाची गोष्ट आहे. बाबासाहेब धर्माप्रमाणे जगलेत. हां, ते मला वाटतं ते धर्म आहे त्यांचा, नाही का. आणि मी खूप प्रयत्न केला की बौद्ध धर्म जो आहे कसा समजायचा, आणि बरेच पुस्तकं वाचलेत, परंतु मला ते समजत नव्हतं. परंतु पूज्य भंतेंच्यामुळं मला तो धर्म समजायला लागला. म्हणून मला असं वाटते हे तीन रत्न माझ्या जीवनाचे आहेत, नाही का, बुद्ध, धम्म आणि संघ. कसे? बुद्ध, बाबासाहेब आणि भंते. हां, मला वाटतं हा महत्त्वाचा मुद्दा आहे की खरंच पूज्य भंते जर मला मिळाले नसते, कदाचित माझ्या जीवनामध्ये काहीच बदल झालेला नसता. कारण मी कॉलेजमध्ये तिथं शिकलो, बराच मी शोध घेतल्यानंतर मला असं आठवतं की म्हणजे 27 नोव्हेंबर 1981ला त्यांचं मी पहिलं प्रवचन ऐकलं अहिल्या आश्रममध्ये. हां, ते प्रज्ञेवर बोलले होते. मला ते मोठं आश्चर्य वाटलं की भंतेंनी हे जे बोलले ते मला खूपच चांगलं आवडलं की प्रज्ञा म्हणजे काय. आंधळ त्यांनी ते म्हणजे हत्तीचं आणि आंधळे माणसाचं उदाहरण दिलं होतं, नाही का. तर ते मला खूप आवडलं, कारण हा म्हणजे बाकी लोकांना म्हणजे सत्याबद्दलची त्यांची कल्पना जे विचित्र आहे, नाही का. हत्ती कसा आहे, तर म्हणे मग खांबासारखा आहे, कोणी म्हणतो स्तूपासारखा आहे, कोणी म्हणतो दोरीसारखा आहे. पण त्यातलं हा आहे पण तो, परंतु त्यांना डोळे नसल्यामुळं हत्तीचं पूर्ण रूप फक्त राजा पाहत होते, नाही का. आणि ते त्याला म्हणतात बुद्ध म्हणतात. राजा म्हणजे काय, बुद्धाला ते पूर्णपणे अस्तित्व दर्शन जे आहे ना त्यांना झालेलं, ही प्रज्ञा आहे, नाही का. तर मला वाटतं हे जे आहे त्याचा माझ्या जीवनावर खूप परिणाम झाला. म्हटलं हा जो मुद्दा आहे म्हटलं आपल्याला कळलेला नाही. प्रज्ञा जी आहे ना ती जसं आहे तसं पाहते, जसं दिसते तसं नाही. तर म्हटलं हा मुद्दा मला खूप आवडला. नंतर त्यांनी आणखी एक प्रवचन दिलं, म्हणजे कुठे थिओसॉफी हॉलला, त्याचा पण माझ्या मनावर खूप परिणाम झाला. आणि त्याचं नाव होतं शरणगमन. आणि तुम्हाला माहितीच आहे शरणगमन म्हणजे काय आहे, ते सांगायची गरज नाही आहे. तर त्याचा पण माझ्या मनावर खूप परिणाम झाला. आणि त्याच काळामध्ये त्यांचं एक शिबिर पण झालं बघा, विशेषतः 3/3 नाही का, म्हणजे 3 मार्च 1982 ते 9 मार्च 1982. आणि त्या शिबिरामध्ये ते जनरल शिबिर होतं बघा, पण त्या माझं ते पहिलं शिबिर होतं. आणि त्या शिबिरामध्ये त्यांनी बुद्धत्व मानवाचा आदर्श हा अभ्यास घेतला. आणि मला वाटतं त्याचा एवढा परिणाम झाला माझ्यावर की म्हटलं अरे खरंच भंतेंनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत ते खरंच आपल्या लक्षातच नाही आहेत. हां, त्यांनी जे म्हणजे बुद्धत्व मानवाचा आदर्शामध्ये दोन प्रकारचे आदर्श सांगितलेले आहेत, एक कृत्रिम आदर्श आणि एक नैसर्गिक आदर्श. कधी कधी मला वाटते भंतेंनी खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने धर्माचं आचरण केलेलं आहे. आणि मला असं वाटतं कधी कधी मी जेव्हा पाहतो ना, असं म्हणतात की पटाचारा म्हणजे पागल झाली ना, वेडी झाली होती. हां, परंतु तिनं आत्महत्या नाही केली. काय मला वाटतं खूप महत्त्वाचा मुद्दा बरं हा, तिनं आत्महत्या नाही केली. कारण काय की ती म्हणजे तिला कपड्याची सूद नव्हती, कशाची सूद नाही, तरी पण ती शोधत होती. काय शोधत होती? जगायचं कुणाकरता, कारण जगण्याचा कोणीच नव्हतं ना, मुलगा नव्हता, आई नव्हती, वडील नव्हते, भाऊ नव्हते, त्यामुळे तिला प्रश्न पडला. तिला लोक चिडवायचे, म्हणजे दगड मारायचे, हे मारायचे. पण जेव्हा बुद्ध तिला म्हणतात बेटी जागी हो, होशमध्ये ये, नाही का, तेव्हा तिला प्रश्न सुटतो, अरे मला कोणीतरी बेटी म्हणणार आहे, नाही का. म्हणजे कसं तेव्हापासूनच, म्हणजे बुद्धाच्या काळापासूनच आपण आपल्याकरता जगत नाही, दुसऱ्याकरता जगतो. म्हणून तो जो म्हणजे शिबिराचा विषय होता बुद्धत्व मानवाचा आदर्श, त्याचा माझ्या मनावर खूपच परिणाम झाला. म्हटलं हा बुद्धाचा आदर्श जो आहे तो नैसर्गिक आदर्श आहे, तो आपल्यामध्ये आहे, आपल्यामध्ये बीज रूपाने आहे, त्याचा आपल्याला विकास करायचा आहे, नाही का. आणि ते म्हणतात किंवा म्हणतात प्रज्ञा जी आहे ते म्हणजे बुद्धाचा आदर्श आहे, नाही, प्रज्ञा, मैत्री आणि काय काय वीर्य बघा आहे. म्हणजे ज्यांना वाटते प्रज्ञा आणि करुणा म्हणजे काय? नाही, प्रज्ञा नाही, प्रज्ञा हे प्रज्ञा आहे, मैत्री आहे आणि वीर्य आहे. वीर्य म्हणजे उत्साह, कुशल कर्म करण्याकरता लागणारा उत्साह किंवा शक्ती. पण लोकांना असं वाटते वीर्य म्हणजे भौतिक वीर्य, तसं नाही, ते उत्साह, कुशल कर्म करण्याकरता सतत जगत राहणं तो वीर्य, म्हणजे ते आपल्यामध्ये आहे, आपण करतोच ते, पण आपल्याला माहीत नाही. आपल्याला वाटते बुवा मला जमणार नाही ते, नाही का, असं म्हणतो आपण. परंतु त्याचा इतका परिणाम झाला माझ्यावर, म्हटलं अरे हा, म्हणजे नैसर्गिक आदर्श आणि कृत्रिम आदर्श जर आपल्याला कळला नाही तर बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की आपण म्हणजे कसं का जगतो आपण, नाही का. आपण आदर्श बदललेला आहे. रणगमन करतो म्हणजे काय, आपण कृत्रिम आदर्श बदलून आपण नैसर्गिक आदर्शाकडे जात आहोत हे आपल्याला लक्षात राहत नाही. आणि लक्षात ठेवणं ते खूप गरजेचं आहे. पण बऱ्याच वेळा काय होतं, कृत्रिम आदर्श म्हणजे कसा होतो, म्हणजे डॉक्टर होणं, नाही का, चांगला पती, चांगले मुलं, चांगले काय काय बऱ्याच गोष्टी असतात, नाही का, बाहेरच असतो. पण हा नैसर्गिक आदर्श आपल्या अंतरंगामध्ये आहे आणि तो आपल्यामध्ये आहेच. आणि बऱ्याच वेळा हे लोकांना लक्षातच येत नाही. आणि त्यांचं आणखी बघा एक आणखी त्यांचं आणखी एक हे आहे की ते म्हणतात ना, दर्शन मार्ग हे एकच अंग आहे आणि भावना मार्ग जे आहे हे 7 अंग आहे. आणि त्यांना काय सांगायचं आहे की तुम्हाला एखादी गोष्ट कळली नाही का, त्याचं तुमच्या भावनेमध्ये रूपांतर झालं पाहिजे, तुमच्या भावना तशा बदलल्या पाहिजेत. पण बऱ्याच वेळा काय होतं की ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत. आणि म्हणून बऱ्याच वेळा आपण कसं म्हणजे काय म्हणतात ना, असं युनिव्हर्सिटी कोर्स आहे ना, तसा आपण करतो बऱ्याच वेळा, आणि आपल्या लक्षात पण राहत नाही, आपण सहज विसरतो. पण बुद्धाचा विषय जो आहे काय सम्यक संबुद्धाचा विषादवाद, की त्यांना असं वाटलं की ज्याचा मी शोध लावलेला आहे, जे मला समजलेलं आहे, ज्याचा मी अनुभव घेतलेला आहे, ते लोकांना समजणार नाही. आणि म्हणून त्यांना असं वाटलं की कशाला मी लोकांना सांगावं, हे जर सांगितलं तर मला डोक्याला ताप होईल, लोकांना समजणार नाही. म्हणून त्यांना असं वाटलं की नाही, मी माझा याचा वापर करून मलाच मी आणखी परिपूर्ण करून का घेऊ नये, असं सिद्धार्थाच्या म्हणजे बुद्धाच्या मनात चालू होतं. आणि असं म्हणतात, तुम्हाला माहीत आहे, बुद्धाचा धर्म तुम्ही वाचला असेल, असं म्हणतात की ब्रह्मसंपदेला अस्वस्थ वाटायला लागलं. त्याला वाटलं की अरे जगाचं काय होणार, हां, जगाचं काय होणार, जर सिद्धार्थ गौतम किंवा सम्यक संबुद्ध असताना सुद्धा जर त्यांनी धम्माचा प्रचार केला नाही तर हे जग रसातळाला जाईल. आणि म्हणून ते म्हणजे आपलं ते काय म्हणतात, ब्रह्मलोक सोडून बुद्धाकडे आले. आणि बुद्धाला त्यांनी प्रदर्शन म्हणजे बाबासाहेबांनी दिलेले आहे ते, आणि सांगितलं की आता भगवान तुम्ही आता सिद्धार्थ गौतम नाही हो, तुम्ही आता सम्यक संबुद्ध आहात, तुम्ही कसं नाकारू शकता. आणि असं म्हणतात. मग त्यावेळेस त्यांना असं लक्षात आलं, जेव्हा सम्यक संबुद्धांनी बुद्धांनी पाहिलं जगाकडे, तेव्हा त्याला असं वाटलं हे जग म्हणजे जणू काय कमलकुंज आहे. कमलकुंजामध्ये जरी काही कमळाचे फुलं आत असतील, कळ्या असतील काही, पण काही वर आलेलं आहे, काही ना वर यायची इच्छा आहे नाही का. तर त्यांच्याकरता त्यांनी हे धम्माचं काय म्हणतात ना प्रसार आणि प्रचार करायचं मान्य केलं. आणि त्यामुळे ब्रह्मसमुदायाला एवढा आनंद झाला की बापरे, सांगता कामा नये. कारण त्याला वाटलं बघ, माझ्या विनंतीला बुद्धांनी मान देऊन धम्म प्रचार करण्याचं ठरवलं. आणि मग ते सांगत फिरले सगळ्या लोकांना. तर मला वाटतं हा जो मुद्दा आहे, आपल्याला हे लक्षात आल्याशिवाय पूज्य भंतेंनी काय केलं की ही गोष्ट जर तुम्हाला समजली नाही, आणि म्हणतो ना शरणगमनच्या आधारावर आपण शरणगमनाबद्दल बोलतो, पण शरणगमन म्हणजे काय नाही हो, कल्पना काय म्हणतो, कल्पना आपल्याला माहीत नाही, निर्णय घेणं म्हणतो आपण, संकल्प करणं असं म्हणतो आपण नाही का. पण बरेच वेळा काय होतं, संकल्प करणं, निर्णय घेणं म्हणजे काय हो नाही, म्हणजे याचा अर्थ म्हणजे संकल्प दोन प्रकारचे पण असू शकतात ना, नाही. तुम्हाला जर कुणी शिवी दिली समजा, हां, तर तुम्ही त्याला शिवी देता नाही, जसं तसं म्हणतो आपण नाही, असं म्हणतो ना आपण. म्हणजे तुम्ही संकल्प केल्याशिवाय कुठलंच कर्म करू शकत नाही, म्हणजे तुम्ही काही ठरवल्याशिवाय काही करू शकत नाही. आणि तुम्ही करता होते नेहमीच, तुम्ही करता कुठली भाजी करायची, काय करायचं, काय नाही करायचं, कुणाशी माझ्या प्रवचनात जायचं का नाही, पावा ऐकायला जायचं का नाही, काहीच्या प्रवचनात जायचं, तुम्ही ठरवतात का आधी? ठरवल्याशिवाय तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही. पण म्हणून म्हणतात की ठरवण्याकरता तुम्हाला थोडं थांबावं लागतं.
नाही. पण जर तुम्ही थांबला नाही तर काय होते म्हणतात, प्रतिक्रिया देणं म्हणतात, नाही का. म्हणजे काय म्हणतात, प्रतिक्रिया दिलं म्हणजे तुम्ही भवचक्रामध्ये जाता, म्हणजे गोल गोल फिरायला जाता तुम्ही, नाही का. म्हणजे तुम्ही हे करा ना, नाही मी नाही करणार, म्हणजे काय तुम्ही प्रतिक्रिया दिली, म्हणजे न थांबता तुम्ही उत्तर दिलं तर तुम्ही भवचक्रात जाता. आणि जर तुम्ही थांबून विचार करून निर्णय घेतला तर तुम्ही भवचक्राच्या बाहेर येऊ शकता. आणि जो बाहेर आलेला मार्ग जो आहे तो तुम्हाला बुद्धत्वाकडे घेऊन जाऊ शकतो, नाही का. हा मुद्दा मला वाटतं खूप महत्त्वाचा आहे, भंतेने सांगायचा प्रयत्न केलेला आहे. परंतु भंतेंचं जे म्हणजे काय म्हणतात ना, आचरण जरा विचित्रच आहे बघा. हां, म्हणजे त्यांचं जर तुम्ही बारकाईनं आचरण केलं असेल, बारकाईनं त्यांच्याकडे पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की बुवा हे जे आहे म्हणजे संकल्प करणं, नाही का, निर्णय घेणं, नाही किंवा ठरवणं, हे तुम्ही सध्या कुठं आहात त्याच्यावर अवलंबून आहे. पण बऱ्याच वेळा काय होतं, लोकांना माहीतच नाही बघा ते सध्या मी कुठं आहे, नाही म्हणजे माहितीच नाही त्यांना लोकांना. आणि मग भंतेने काय केलं, बुद्धांनी फक्त स्मृतीचे आचरणाच्या चारच पद्धती सांगितल्यात. काय म्हणतात त्यांनी, म्हणजे शरीराची स्मृती तुम्हाला माहीत आहे, नाही का, बुद्धांनी सांगितली. भावनेची स्मृती बुद्धांनी सांगितली, नाही का, विचाराची स्मृती बुद्धांनी सांगितलेली आहे, आणि सत्याची स्मृती असं बुद्धांनी सांगितलं. पण पूज्य भंतेंनी जरा म्हणजे बघा, म्हणजे म्हणजे मला वाटतं म्हणजे काय विशिष्ट व्यक्ती आहेत. हां, त्यांना असं वाटलं की बा मी आधीपासून बुद्धा होतो आणि आताही मी बुद्धिस्टच आहे असं त्यांना जाणवलं. आणि म्हणून त्यांनी काय केलं की त्यांनी हे केलं की त्यांनी सुरुवातीला वस्तुमात्राची स्मृती याच्याबद्दल सांगितलं आहे. मला वाटतं तुम्ही वाचलेलं आहे, तरी पण तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की एका म्हणजे पेंटरला असं म्हणतात ते की बांबूचं चित्र काढायचं होतं. त्याचा गुरु काय म्हणते त्याला, ते काढायच्या आधी म्हणे तू बांबू पहा. म्हणजे तो 2 वर्षे तो बांबू पाहत होता, हिरवा बांबू, पिवळा बांबू, उगवता बांबू वगैरे वगैरे. म्हणजे तो म्हणून तो जणू बांबूच झाला. काय झालं? बांबू झाला. मग काय, बांबू पेंटेड बांबू, बांबूने बांबूचे चित्र काढले. म्हणजे बघा हा जो मुद्दा आहे ना खूप महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. हा जर मुद्दा आपल्याला लक्षात आला नाही तर काय होतं माहिती आहे का, म्हणजे कर्तेपणाचा परिणाम आहे होते. मी काहीतरी केलं. आता तुम्ही लेण्यामध्ये कोणाचं नाव तिथे लिहिलं नाही, त्यांनी कितीतरी लेण्या काढलेल्या आहेत, नाव नाही लिहिलं त्यांनी ते. परंतु आपण काय करतो, एवढंसं काही लिहितो त्याच्या खालीच धम्मचारी चंद्रशील, नाही का. म्हणजे काय होतं, म्हणजे हे आहे ना, मी केलं ते, नाही का. आणि मला लक्षात आहे का, आता आपल्या लक्षात येतं ते नाही, आपण आयडेंटिटी पक्की आयडेंटिटी नाही असं नाही, तुमची ओळख आहेच, तुमचं अस्तित्व आहेच, तुम्ही धम्मचारी आहातच. हो, पण तुम्ही पक्के आहात का हो तुम्ही? हां, नावं हे तुम्हाला व्यवहाराकरता दिलेले आहेत नाही? नावं काय दिले तुम्हाला? व्यवहाराकरता दिले आहेत, पण तुम्ही काय पक्के नाही ना. कोणी घ्या, आता कोणी धर्मचारी नाव घ्या, ते काय पक्के आहेत का ते? अहो जर पक्के असते कसं झालं असतं? लहान मुलगा जर तो पक्का असता तसा राहिला असता ना, आपण म्हाताऱ्यांच्या नादात राहिलो असतो नाही का? जाऊ द्या. पण काय अनित्यता आहे ना, ते त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. कशामध्ये? की वस्तू मात्राच्या स्मृतीमध्ये भरते सांगण्याचा प्रयत्न केला की कर्तेपणाच्या परिणामापासून मुक्त झालं पाहिजे आपण. हां, आणि दुसरी त्यांनी स्मृती काय सांगितली? इतरे जनाची स्मृती. आपण बघा संपर्क साळा करतो आपण नाही, आणि संपर्क साळामध्ये आपण त्याच्या डोळ्यात पाहतो नाही, आणि डोळ्यात पाहिल्यानंतर काय होतं म्हणतात, तुमची जी शक्ती आहे ती उत्तेजित होते. काय होते? तुमची शक्ती जी आहे वाढते. अहो काही लोक इतके हसतात, एवढे हसतात. एका माणसाला 75 वर्षाचा माणूस होता, तो आमच्या आला शिबिरामध्ये, तो मिलिटरीमध्ये होता, आणि तो डोळ्यात पाहताना इतका हसला, इतका हसला, अहो म्हणे जन्मामध्ये मी एवढं कधी हसलो नाही. पण कसं वाटतं म्हणे आता, अहो मोकळं मोकळं वाटतंय नाही, कसं वाटतंय? शक्ती मोकळी झाली नाही का, नाही का? मला वाटतं हा जो मुद्दा आहे ना आपल्या लक्षात येत नाही. आणि मग बाकीचे जे त्यांनी स्वजागृतीमध्ये सांगितलं नाही, पण त्यांनी पण काय चारच सांगितल्यात. त्या स्वजागृतीमध्ये त्यांनी काय केलं, शरीराची स्मृती सांगितली एक, ए, बी भावनेची स्मृती किंवा वेदनेची स्मृती सांगितली, आणि सी म्हणजे विचाराची स्मृती किंवा काय म्हणतात ना जी स्मृती सांगितलं नाही का. तर मला काय म्हणायचं आहे, त्याला त्यांनी एक नाव दिलं 3, आणि शेवटी सत्याची स्मृती सांगितली नाही का. मला वाटतं हा जो मुद्दा आहे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या लक्षात येत नाही. आणि ते काय म्हणतात मग, ते आपलं दुरून नका पाहू तुम्ही. काही लोक दुरून पहा म्हणतात नाही, जशी मासोळी आहे ना ते म्हणजे त्याच्यामध्ये आहे ना, झीलमध्ये आहे नाही का, ते डोहामध्ये आहे, तसं नाही पाहायचं. तुम्हीच आहात ते, तुम्ही आपल्या भावनेकडे दुरून नाही पाहायचं. पण बऱ्याच वेळा आपण लक्षात येत नाही, दुरून का नाही पाहायचं. अहो तुम्ही रागावला आहात, तुम्ही मान्य केलं तर राग निघून जाईल ना हो, नाही म्हणजे का निघून जाईल? कारण राग हा काय परमनंट थोडंच आहे ना, आपल्याकडे परमनंट आहे तो, पण परमनंट नाही तो, तो निघून जाऊ शकतो. म्हणून मला म्हणायचं आहे की हा जो मुद्दा आहे खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे. जसं बुद्धाला म्हटलेलं आहे ना, विद्या आचरण संपन्न. बुद्धाला काय म्हटलेलं आहे? विद्या आचरण संपन्न. पण बऱ्याच लोकांना असं वाटतं की विद्या तर आधी येते नाही, पण त्याचं इंग्लिशमध्ये काय झालं ट्रान्सलेशन, थिअरी आणि प्रॅक्टिस झाली किंवा प्रिन्सिपल्स आणि मेथड्स. आणि जास्तीत जास्त आपण म्हणजे मेथड्सकडे लक्ष देत नाही, कशाकडे देतो आपण?
विद्येकडे लक्ष देतो. आणि बऱ्याच वेळा काय होतं, बरेच लोक त्या विद्येच्या मागं लागतात नाही. आजकाल तुम्ही जर मोबाईल काढला ना तर तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात, बुद्धाने काय शिकवलं, धम्मपद काय वगैरे, परंतु त्याचं आचरण कसं करायचं नाही. तुम्हाला घराचं जर म्हणजे घर बांधायचं असेल तर तुम्हाला आधी नकाशा काढावा लागतो ना हो. पण नुसतं नकाशा काढून काय घर आपोआप तयार नाही होत ना. हां, म्हणजे नकाशा असल्या आहे पण त्याला तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. म्हणजे तो एकच शब्द आहे आणि विद्या आणि आचरण एकत्र असल्यामुळं म्हणून बुद्धाला म्हणतात विद्या आचरण संपन्न. म्हणजे भंतेनी हे खूप चांगल्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला. आणि मला आता लक्षात आलं आहे इतक्या दिवसानंतर की बुद्धाचा जो विषादवाद आहे तो खरोखर बरोबर आहे. बुद्ध म्हणतात ना, सुरुवातीला हे करू नका ते करा, नाही, अकुशल करू नका कुशल करा, है ना, बरोबर आहे ना ते. आणि आपण ते करतो नाही, परंतु जेव्हा तुम्ही काही दिवस केल्यानंतर बुद्ध असं पण म्हणतात की माझा धर्म जो आहे ना तो तराफ्यासारखा आहे. तराफा माहीत ना तुम्हाला, नाव म्हणजे या तीराहून तिकडे घेऊन जाण्याकरता. पण आपण काय केलं असते, म्हणजे आपल्याला म्हणजे या तीरावर नाही म्हणजे त्या तीरावर आहे, आणि या तीरावर नाही म्हणजे या तीरावर आहे. पण बुद्ध म्हणतात ते कुठंच नाही, चालू आहे ना ते, कुठंच नाही ते. म्हणजे आपला स्वभाव काय झाला असते की चांगलं आणि वाईटच पाहतो आपण. अरे चांगलं आणि वाईट असेल पण ते पक्कं नाही ना चांगलं आणि वाईट, पण तरीही आपण त्याच्यामध्येच अडकून पडल्यामुळं आपल्याला असं वाटतं की धर्म जो आहे असाच आहे. पण भंतेनी खूप चांगल्या पद्धतीने धर्म तुम्हाला समजावा म्हणून समजायचा प्रयत्न केला नाही का. म्हणून हे शरणगमन जे आहे ना ते थोडंसं तुम्हाला जर दुधारी तलवार आहे, काय ते दुधारी तलवार आहे. जर तुम्ही म्हणजे प्रतिक्रिया दिली तर तुम्हाला भवचक्रात तुम्ही जाणार तुम्ही, आणि जर तुम्ही प्रतिसाद दिला तर तुम्ही भवचक्राच्या बाहेर येऊ शकता. परंतु कुठेही जरी तुम्ही बाहेर आलात तरी तुम्ही तुमचं भवचक्र तुम्ही बाहेर पण सुरू करू शकता. कारण काय, तेच ते तुम्ही करता, असंच आहे म्हणता तुम्ही, माझंच बरोबर आहे. हो, आता ही बाटली अर्धी अर्धी भरली आहे नाही का, मी म्हणतो बा अर्धी भरली आहे, तुम्ही काय म्हणता नाही अर्धी खाली आहे, पण आहे ना बरोबर तुम्हाला, पण तुम्ही काय म्हणता नाही अर्धी भरलीच आहे, तुम्ही काय म्हणता अर्धी खालीच आहे, म्हणजे काय चला म्हणतो. पण लोकांच्या लक्षात येत नाही ह्या गोष्टी. आणि ह्याच्यामुळंच आपल्या घरामध्ये बऱ्याचशा अडचणी होत असतात. आपल्याला वाटतं माझं बरोबर आहे, तुमचंही बरोबर असते, त्यांचंही बरोबर असते. मी बऱ्याचशा म्हणजे कपाशीचं उदाहरण देत असतो का, ते काय म्हणतात, बहुत सुंदर कपाशी सेट आणला होता नाही का, दोन मित्र धम्ममित्र असतात ते, आणि खूप सुंदर असतं होते, आणि रविवार असतो, त्यामुळं रविवारी काय होतं, लोक चहा प्यायला बसतात ना, आणि मग काय होतं म्हणजे मध्येच काहीतरी नळाला पाणी येते, नळ काही लोक नळ आले म्हणतात, पण आम्ही म्हणतो नळाला पाणी आलं नाही का, काही लोक असं बोलतात म्हणजे नळाला पाणी येते, मग ती बाई जाते तिकडे नळ म्हणजे आला म्हणून, आणि याला काहीतरी भोकाचं असते कुठेतरी, म्हणजे गड्या मारायचं असते, म्हणून तो पण जातो, आणि तो काय खाली पाहतच नाही, ते कपाशा तुटतात.
आता कपबशा तुटल्यानंतर मग आता काय, आता मग काय तिथं हे झालं ना हो, महाभारत नाही, तुमचं घर असं, तुमची सासू अशी, तुमची आई अशी, तुम्ही तशी, चालू द्या दोघांचं चालू. आता तिथं त्याचा मित्र येतो आणि तो पाहतो त्या कपबशीकडे, ते भांडतात, म्हणे काय चालू आहे? नाही म्हणे मी त्या कपबशीकडे पाहतो म्हणे. अहो ते तुटली ना म्हणे, मी ते जुळते का तर पाहतो म्हणे मी. अहो पण ते तुटले ना म्हणे. मग अरे मग तुटले तर तुम्ही का भांडता? नाही म्हणजे कसं आहे बघा, अहो आपलं कुठे लक्ष जाते आपलं नाही. अरे तुटलेली हे आहे ते कसं काय होणार नाही. मला वाटतं हा जो मुद्दा आहे ना आपल्या लक्षात राहत नाही, आणि त्यामुळे काय होतं की हा जो मुद्दा आहे जर तुम्हाला लक्षात आला नाही तर काय होतं, संसार जो म्हणतात ना त्याच्यामुळं बिघडतो. आपण पाहतच नाही आपण त्या कुठे नाही. मग त्याला म्हटलं त्या मित्राने, म्हणे का रे मित्रा, तू जर खाली पण चालला असता तर कपशा फुटल्या असतात का? नाही म्हणे. तुझी चूक आहे ना. हो. म्हटलं त्याला, म्हटलं ताई नळाला पाणी आलं तर उचलल्या असत्या कपबशा आणि सिंकमध्ये ठेवली असती, फुटली असते का? नाही. मग आहे ना तुमचा प्रॉब्लेम नाही, पण नाही, आपल्याला हा जो मुद्दा आहे ना हा मुद्दा आपण धम्म आचरण करत असताना ही जी पद्धती आहे ही आपल्याला लक्षात येत नाही. आणि म्हणून मला वाटतं हा खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला लक्षात आला पाहिजे. आणि जर लक्षात आला नाही तर आपल्या घरामध्ये काय होतं, गोंधळ निर्माण होतो. आणि घरामध्ये बाहेर पण कुठेही जा तुम्ही, हाच गोंधळ निर्माण होतो. म्हणून मला वाटतं हा मुद्दा जो आहे ना महत्त्वाचा आहे. आणि बऱ्याच वेळा आपल्याला असं पण वाटते की बौद्ध धर्म तर म्हणजे आत्मा मानत नाही ना हो, नाही मग पुनर्जन्म कसा मानतो, प्रश्न आहे ना. नाही म्हणजे भवचक्रातून बाहेर या म्हणतात ना. म्हणजे बुद्धाला काय सांगायचं आहे की ते पटाचारा म्हणतात बेटी, काय म्हणतात, पटाचाराला म्हणतात बेटी, तू आतापर्यंत एवढे अश्रू ढाळलेस, काय एवढे अश्रू ढाळलेस, जर तू तिथं म्हणजे जमा केले असते ना तर महासागर झाला असता. म्हणजे बघा कुठे विचित्र आहे बरं का, म्हणजे एवढे तिने जन्म घेतले, एका जन्मात ती महासागर होणारच नाही ना. म्हणजे आपण अज्ञानामुळं जन्म घेतो म्हणतो. आता अज्ञान म्हटलं ते नाही म्हणतात ना हो, ते काय ते नाही लोक म्हणतात ना, प्यार किया ना जाता हो जाता है नाही वगैरे वगैरे, नाही म्हणतात नाही, अरे प्यार अंधा अंधा होता है असं पण म्हणतात लोक. अरे मी म्हटलं त्या दोघांना डोळे असतात ना, अंधा कसा असणार, दोघांना तर डोळे असतात ना, अंधा कुठं असतो तो. पण म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, बुद्धाला काय सांगायचं आहे नाही का, किंवा म्हणजे ते म्हणून म्हणतात ना की ते काहीतरी गाणे आहेत ना, ते प्यार को प्यारे रहने दो कोई नाम ना दो असं म्हणतात नाही का. काहीतरी म्हटलं का म्हणजे काय लोक म्हणतात तेरे घर का रस्ता जो है ना म्हणते ना रुकता ना चलता है असं म्हणतो. अरे बाप कमाल आहे, हे कुठून आणलं लोकांनी, चलता बी नाही रुकता बी नाही म्हणतो असं म्हणतो.
हं, हं.
म्हणजे काय आहे ते नाही, ते नाही का ते आणखी एक गाणं आहे ना कुठंतरी त्या याच्यामध्ये ते काय म्हणजे सांगा तात्पर्य म्हणजे काय की एक हवा का झोंका आया, टूटा डाली से फूल, ना चमन की ना पवन की, किसी की है भूल. नाही का? मला वाटतं हे जे मुद्दे आहेत ना, खूपच महत्त्वाचे आहेत. या कवींना सगळ्या गोष्टी कळतात, पण आपण काय करतो, आपला जो दृष्टिकोन आहे तो पक्का असल्यामुळं त्याला वाटते खरं आणि खोटं, हां, याच्यातमध्ये आपण फार अडकल्यामुळं आपल्याला बौद्ध धर्माचं आचरण करणं जमत नाही, नाही का? त्याला असं वाटतं की मैत्री, आता नाही म्हणत तुम्हाला मैत्री, हां, मैत्रीचा जर संपर्क म्हणतात दुःखाशी आला, त्याचं रूपांतर करुणेमध्ये होते म्हणतात. आणि करुणा काय करते माणसाला? शांत बसू देत नाही, ॲक्शन येते. काय करते? शांत बसू देत नाही, ॲक्शन करते, नाही का? पण जर त्याचा संपर्क आनंदाशी आला तर त्याचं रूपांतर मुदितेमध्ये होते म्हणतात. कशाचं? मैत्रीचं. म्हणजे मैत्री मूलभूत आहे, आणि तिचा जर संपर्क म्हणजे काय म्हणतात आनंद आणि दुःखाशी आला तर तिचं रूपांतर उपेक्षेमध्ये होते म्हणतात, असं म्हणतात, नाही का? आणि तिचा जर संपर्क आदर्शाशी आला तर तिचं रूपांतर कशामध्ये होते? श्रद्धेमध्ये होते म्हणतात, नाही का? मला वाटतं परंतु सध्या तुमच्यामध्ये काय आहे ना, सध्या तुम्ही कसे आहात, हा जो मुद्दा आहे आपल्याला याच्याकडे काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. सध्या तुम्ही कुठं आहात?